पारंपरिक वाद्य, फुलांची उधळण, आमदार हरिश्चंद्र भोये यांचे जल्लोषात स्वागत. ग्रुप ग्रामपंचायत देहरे देवगाव यांच्या वतीने आमदार माननीय श्री हरिश्चंद्र शेवंती सखाराम भोये यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात, फुलांच्या उधळणीत आमदारांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून झालेल्या या कार्यक्रमात आमदारांचा हार, शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच देहरे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व शिक्षकांचा आमदारांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात आमदार पत्नी सौ ज्योतिताई भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक भोये, तालुका शहर अध्यक्ष कुणाल उदावंत, आदिवासी सेविका पुरस्कार विजेत्या मीराताई महाले, सरपंच जितेश भोये आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आमदारांच्या सामाजिक, शैक्षणिक व राजकीय कार्याचा गौरव करत त्यांचे अभिनंदन केले.
ते देहरा ग्रामपंचायतमध्ये करायचं. आणि म्हणून आपल्या या ठिकाणी दोन हॉल रिक्त आहेत. मी काही संस्थांना सांगितलंय की त्या ठिकाणी अशी एक बँकेचा हॉल रिक्त आहे, त्याच्यानंतर हा ग्रामपंचायतचा हॉल पण रिक्त आहे. या ठिकाणी एक सुसज्ज असं एक वाचनालय, जेणेकरून त्या ठिकाणी ज्या मुलांना अभ्यास करायचा आहे, मग तो तलाठी असेल, ग्रामसेवकची परीक्षा असेल, पोलीसची भरतीची असेल, फॉरेस्ट भरती असेल, या छोट्या छोट्या पासून तर एम पी एस सी पर्यंत अभ्यासाची पुस्तकं किंवा त्या ठिकाणी त्याची व्यवस्था करून देणं तर मी ठरवलेलं आहे. आणि लवकरात लवकर एक सहा महिन्या किंवा वर्षभराच्या आत हे चालू करण्याचा माझा मानस आहे. मी मागे सांगितलं होतं, एक सुसज्ज अशी व्यायामशाळा या ठिकाणी करायची होती, ती केली, पण मला खंत आहे की त्या ठिकाणी इथले विद्यार्थी जात नाही, त्याचा लाभ कोणी घेत नाही. ही काय एकट्या देहऱ्या गावची नाहीये, ही सगळ्या आपल्या ग्रामपंचायतची आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला पोलीस भरती, फॉरेस्ट भरती किंवा कुठे जावं लागतं, त्यासाठी आपल्याला शरीरामध्ये जी आवश्यकता ती सुसज्ज अशी सात लाखाचं व्यायामाचं साहित्य इथं आहे, सुसज्ज व्यायामशाळा आहे, त्याचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी माझ्या घराच्या बाजूला मी काही कंस्ट्रक्शन केलेलं आहे, त्या ठिकाणी सुद्धा एखादं चांगलं केंद्र उभं करायचा माझा मानस आहे. आणि पुढे जाऊन सांगतो की या ठिकाणी आपल्याला दवाखाना तर आपल्याला पी एस सी जर आमची मागणी आहे, चालतवडचं जे आहे ते चालतवडचं उप जिल्हा रुग्णालय झालं की पी एस सी देहरा हे आम्ही ठरावामध्ये घेतलेलंच आहे आधी ज्योती सभापती असताना ते आणूच, पण त्याआधी या ठिकाणी एक उपकेंद्राची सुसज्ज इमारत मी आत्ताच काही दिवसापूर्वी मंजूर केलेली आहे आणि ती त्याचं काम थोड्या दिवसात चालू होईल, जेणेकरून ते मराठी शाळेच्या पुढे त्या ठिकाणी रोडवरती.
उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.